पूर्वी कधीतरी होऊन गेलेल्या एखाद्या भीषण अपघाताच्या ठिकाणी कधीकधी उगाचच खिन्न, उदास का वाटतं? कारण तिथे राहिलेल्या मानवी भावनांचा अंश आपल्याला कोणत्या तरी गूढ मार्गानं नेहमी जाणवत असतो. आयुष्यात पहिल्यांदाच भेट दिलेल्या जागेमध्ये कोणताही पूर्वग्रह नसतानाही कधीकधी विलक्षण अस्वस्थ वाटतं. तिथून ताबडतोब निघून जावं अशी तीव्र इच्छा होते. कारण भूतकाळात कदाचित तुमच्या जन्माच्याही आधी त्या जागेवर घडलेल्या काही अमानवीय गोष्टींची तुम्हाला कोणत्या तरी अगम्य मार्गानं जाणीव करून दिली जात असते. तुमचं मन तुम्हाला धोक्याचा इशारा देत असतं. कितीतरी वेळा एखादी घटना घडत असताना तुम्ही ती अगोदर केव्हा तरी घडताना पाहिल्याचं, अनुभवल्याचं तुम्हाला स्मरतं. वास्तविक ती घटना तुम्ही प्रत्यक्ष आयुष्यात ज्ञानेंद्रियांतर्फे यापूर्वी अनुभवलेली नाही हेही तुम्हाला माहीत असतं. पण तरीही त्याबद्दल तुम्हाला आधीपासून माहीत होतं या निष्कर्षावर तुम्ही ठाम असता. मग याचं ज्ञान तुम्हाला कसं झालं हे मात्र कळत नाही. काही गोष्टी अशाच असतात ज्या प्रत्येक वेळी जाणवत नाहीत. त्यासाठी काळ आणि वेळ जुळून यावी लागते आणि मग असे काही अनुभवायला मिळते जे आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. असाच हा एक चित्तथरारक अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर श्रावणी सामंत यांनी पाठवला आहे. मी आता फायनल इयर इंजिनिअरिंग करते, पण माझं हॉस्टेल आणि कॉलेज मुख्य गावापासून एक तासाच्या अंतरावर डोंगर रांगात आहे. येण्या जाण्याची एकच एस टी आहे जी दिवसातून चार वेळा जाते. अगदीच डोंगरात असल्यामुळे बेसिक गोष्टी जसं पुस्तक आणि स्टेशनरी तिथे मिळत नाही आणि येण्या जाण्याचा रस्ता जणू जंगलासारखा आहे.
मी आणि माझ्या रूममेटने ठरवलं होतं की आपण इथून बाहेर जायचं आणि शॉपिंग करायची. शॉपिंगची मला काही खास हौस नाही, पण तिला जायचं होतं आणि मला पण हॉस्टेलवर राहून कंटाळा आला होता, म्हणून आम्ही सकाळी सहाची बस घेऊन निघालो. दिवसभर छान शॉपिंग करून आलो. परत येतानाची शेवटची बस साडेसातची होती आणि वेळेचा अंदाज न आल्यामुळे आमची बस चुकली. आता विद्यापीठात पोहोचण्याचा एकच मार्ग होता, ऑटो रिक्षा. आणि रिक्षा मिळणंही अवघड काम होतं. आम्ही एका धाब्यावरून चिकन बांधून घेतलं आणि पुढच्या काही वेळात आम्हाला एक ऑटो रिक्षा मिळाली. अंधार कधीच गडद झाला होता. गाव सोडून काही वेळ उलटला असेल. हळूहळू जंगलाचा परिसर लागला. आम्हाला एक वेगळंच टेन्शन होतं, ते म्हणजे आमच्या हॉस्टेलचे गेट्स नऊला बंद होतात. त्यात फोन असून नसल्यासारखा, कारण सकाळी चार्ज करून निघाल्यामुळे एव्हाना बॅटरी संपत आली होती आणि जंगलाचा भाग असल्यामुळे नेटवर्क रेंज पण नाही. त्यामुळे कोणाला फोन करून आम्हाला उशीर होणार आहे हेही सांगायची सोय नव्हती. कधी एकदा हॉस्टेलला पोहोचतो असे झाले होते. वातावरण एकदम शांत होते. ऑटो रिक्षा वेगात जात होती, त्यामुळे बाहेरचा थंडगार वारा लागत होता. तसं बघायला गेलं तर खूप थंडी नव्हती, पण का कोण जाणे अचानक गारवा वाढला. मी माझं जॅकेट घातलं, पण अजूनही खूप थंडी जाणवू लागली. माझे लक्ष बाहेरच होते. तितक्यात अचानक एका झाडावर काहीतरी बसल्यासारखं दिसलं. ते झाड खूप लांब होतं आणि ऑटोरिक्षा वेगात असल्यामुळे नीट काही कळलं नाही. कदाचित घुबड वगैरे असेल असा विचार करून मी दुर्लक्ष केलं आणि मी माझ्या मैत्रिणीशी बोलायला तिच्याकडे वळले. आम्ही कॉलेज हॉस्टेलबद्दल बोलत होतो की वेळेवर नाही पोहोचलो तर वांदे होतील, वॉर्डन आत घेणार नाही, मग काय करायचं आपण? कारण आधी साडेआठ वाजून गेले होते आणि पोहोचायला अजून बराच वेळ लागणार होता. या सगळ्यात भरीस भर म्हणून अचानक ऑटो बंद पडली. माझी रूममेट आधीच जरा भित्री, तिला भलते सलते विचार येऊ लागले आणि मला सगळं सांगायला लागली. अगं या जंगलात एक बाई आहे, मी सिनियर्सकडून ऐकलंय, ती रात्री अपरात्री गावच्या लोकांना दिसते, खूप जणांना धरलं आहे तिने.
म्हणजे धरलं आहे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? मी तिला प्रश्न केला. त्यावर ती म्हणाली, अगं म्हणजे झपाटली आहे तिने. मी तिला गप्प करण्यासाठी जरा मोठ्या आवाजातच बोलले, अगं गप्प बस, काही बोलत असते नुसतं. सिनियर्स तुला घाबरवतात आणि तू घाबरते उगाच. काय सगळ्या जंगलात भूतप्रेत असतात काय? काही काय बोलतेस? माझ्या खांद्यावर डोकं ठेव आणि झोप गपचूप. आमचं बोलणं सुरू होतं आणि ऑटो रिक्षावाला अजूनही बघत होता की काय प्रॉब्लेम झालाय ते. आम्ही ऑटोमधून उतरलो नव्हतो आणि मी विचारात पडले की काही वेळापूर्वी वाटेत जे मला घोबड वाटलं होतं ते घोबड नसून काही वेगळं असलं तर? असंख्य विचार माझ्या डोक्यात घोळू लागले आणि पुन्हा माझी रूममेट म्हणाली, अगं आपल्या कॉलेजच्या बॅक रोडला सुद्धा पोरांनी पाहिलं आहे तिला. पैंजणांचा आवाज येतो आणि असं वाटतं की कोणीतरी बघतंय त्यांना. मी जरा रागातच बोलले, आता गप्प बसतेस का? का देऊ एक ठेवून? झोप शांत तू, काही बोलू नकोस. आपण पोहोचलो की उठवते मी तुला. तितक्यात ऑटो रिक्षावाला आत येऊन बसला आणि रिक्षा सुरू करण्याचा प्रयत्न करू लागला. देवाच्या कृपेने एकदाची रिक्षा सुरू झाली. हॉस्टेलला पोहोचायला अजून तीस मिनिटे होती, म्हणून मी फोन काढून गेम खेळायला सुरुवात केली. खेळता खेळता वेळेचं भान राहिलं नाही आणि जवळपास पाऊण तास होऊन गेला. जेव्हा मला लक्षात आले तेव्हा मी लगेच रिक्षावाल्या काकांना विचारलं, अहो काका, अजून किती वेळ लागेल पोहोचायला? ते जरा दबक्या स्वरात बोलले, ताई, आपण एव्हाना पोहोचायला पाहिजे होतं, पण मला वाटतंय आपण एकाच रस्त्यावर फेऱ्या घेतोय. त्याचं असं बोलणं ऐकून मी जरा वैतागतच म्हणाले, काय तुम्हाला रस्ता माहिती आहे ना? तसे तो मला समजावत सांगू लागला, हो ताई, मी पोरांना सोडायला येत जात असतो विद्यापीठात. असं याआधी नाही झालं कधीच. मला वाटतं आपल्याला चकवा लागला आहे. त्याच्या आवाजातील भीती मला स्पष्ट जाणवली. मी याआधी बसने रात्रीचा प्रवास केला होता आणि तेव्हा असा कसलाच अनुभव मला आला नव्हता. फोन बॅगेत ठेवून आता माझे सगळे लक्ष मी रस्त्यावर केंद्रित केलं. नकळत माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते. तेव्हाच ऑटोवरती काहीतरी जोरात पडल्याचा आवाज आला. ऑटो रिक्षा थांबवायच्या ऐवजी काकांनी रिक्षा वेगात घेतली. तेव्हा एक जोरात किंकाळी ऐकू आली.
मला काय सुचलं खरंच माहीत नाही, पण मी डोकं रिक्षातून बाहेर काढत मागे वळून पाहिलं तर एक बाई सदृश्य आकृती दिसली. लाल भडक डोळे, विस्फारलेले केस, हातांवर रक्त आणि प्रचंड रागात आमच्या ऑटोरिक्षाच्या दिशेने वेगात धावत येत होती. मी लगेच डोकं आत घेतलं आणि तेवढ्यात माझे रूममेट सुद्धा घाबरून उठली, कदाचित त्या आवाजाने. आम्ही देवाचं नाव घ्यायला लागलो. काहीच कळत नव्हतं काय करावं. ते जे काही होतं ते आमच्या ऑटोरिक्षाच्या अगदी बाजूला रिक्षाच्याच वेगात धावत होतं, अगदी प्रचंड वेगात. आणि बघता बघता एक हात तिने माझ्या दिशेने टाकला. मी आतल्या बाजूला सरकले, पण तिची लांब धारदार नखं माझ्या मांडीवरून फिरली. त्या तीक्ष्ण नखांनी माझी पॅन्ट फाटून त्वचा ओरबाडली गेली. त्या वेदनेने मी जोरात ओरडले, कारण एखाद्या हिंस्र श्वापदाने त्वचेचा लचका तोडावा तशा वेदना मला होऊ लागल्या. त्यातून रक्त यायला लागलं. त्या काकांनी रिक्षाचा वेग अजून वाढवला. मी अगदी आतल्या बाजूला सरकले आणि माझ्या मांडीवर रक्त थांबण्यासाठी दाब देत तशीच बसून राहिले. काही वेळानंतर बऱ्याच अंतरावरून एक कर्णकर्कश किंचाळी ऐकू आली. कदाचित तिची हद्द संपली होती आणि तो आवाज मागच्या बाजूने खूप लांबून आल्यासारखा वाटला. तिने पाठलाग करणं सोडलं होतं. पुढच्या काही वेळात तिच्या घेऱ्यातून आम्ही बाहेर पडलो आणि हॉस्टेलवर पोहोचलो. त्या काकांनी प्रसंगावधान राखत आम्हाला सुखरूप हॉस्टेलवर आणलं होतं. आम्ही त्यांचे आभार मानले आणि वॉर्डनची समजूत काढून हॉस्टेलमध्ये आत आलो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.